जालना. वरिष्ठांच्या आदेशाला केराची टोपली दाखविणाऱ्या तहसीलदाराच्या विरोधात जालना जिल्हाधिकारी यांना निवेदन. मौजे काळेगाव, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना येथील गट नंबर 330 शेत जमिनीमधील रस्ता खुला करून देण्यात यावा या संदर्भात आज दिनांक 13/2/2025 अर्जदार काशीनाथ लडूबा डोईफोडे यांनी जालना जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे रस्त्याची मागणी केली. गट क्रमांक 330 मधील शेत जमिनीमधील जाण्यासाठी रस्ता मोकळा करून द्यावा या संदर्भात व तहसीलदार जाफराबाद येथे यांना सादर केली. त्यांनी मला 2/1/2025 ही तारीख रस्ता खुला करण्यासाठी दिली. पोलीस संरक्षण घेण्याबाबत सूचित केले. त्यानुसार मी पोलीस स्टेशन संरक्षणाची नियमाचे अनुसार रकमेचा भरणा केला. 2/1/2025 रोजी रस्ता खुला करण्यासाठी माझे शेतामध्ये थांबलो, परंतु सदर मोक्यास्थळी मंडळ अधिकारी व तलाठी हजर झाले नाही. मला उडवाउडवीची उत्तरे देऊन दिनांक 9/1/2025 ही तारीख निश्चित करण्यात आली असता त्या दिवशी सुद्धा गैरहजर अर्जदार यांचे ऐकून मला रस्ता खुला करण्यासाठी माननीय अधिकारी यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन हजर झाले नाही. त्यानंतर मी तहसीलदार जाफराबाद यांना अर्ज केला असता मला त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. सदर मी प्रत्येक अधिकारी वर्गांना निवेदन देऊन सुद्धा कोणताही मार्ग न मिळाला, म्हणून तुम्हाला परत निवेदन देतो की या निवेदनात कोणतीही कारवाई झाली नाही तर आमचे सर्व कुटुंब जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे, असे निवेदनाद्वारे सांगण्यात आले. याचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
बाबा, आपलं नाव काय?
मी काशीनाथ लळोबा डोईफोडे.
आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन दिलं आहे आणि नेमकं काय सांगाल आणि का मागणी आहे तुमची?
आमच्या शेताला 4 वर्षापासून रस्ता नाही सर, आणि रस्ता मागून मागून 4 वर्ष झाले, पण आम्हाला काही अजून रस्ताच मिळाला नाही. तहसीलदार, मंडळाधिकारी, तलाठी हे सगळे लोक आम्हाला उडवाउडीची उत्तरे देतात. पैसे भरले आम्ही पोलीस स्टेशनला, तरीसुद्धा आम्हाला काहीच निर्णय देऊन दिला नाही.
तर
आता कतरून कतरून आम्ही म्हणलं आता काहीतरी जिल्हाधिकाऱ्याकडं हे करा.
तर मग तुमची मागणी करणार?
आमची मागणी म्हणजे आम्हाला रस्ता द्या, नाही तर आम्ही आमरण उपोषणाचा इशारा देऊ. आम्ही सगळे घरातले कुटुंब इथे येऊन हे करू.
आपलं नाव काय?
माझं नाव काशीनाथ लळोबा डोईफोडे.